हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. बघा, थंडीच्या दिवसांमध्ये ना जेवणामध्ये काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते, तर त्यासाठी ना मी इथे आज मिरचीचं आणि लिंबाचं लोणचं बनवत आहे. यासाठी जो मसाला लागणार आहे तो सुद्धा मी घरीच बनवणार आहे. मिरचीला सर्वप्रथम मी इथे कट करून घेतलेला आहे मधून. लांब मिरची असेल तर 2 तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता. यासाठी कमी तिखटाची आणि जाड सालीची मिरची घ्यायची आहे. आता जो मसाला आहे याच्यामध्ये भरण्यासाठी तो मी इथे घेतलेला आहे. 2 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे बडीसोप, अर्धा चमचा ओवा, पाऊण चमचा जिरे आणि पाव चमचा मेथीदाणे असं प्रमाण घेतलेलं आहे. लिंबू आणि मिरची मिळून पाव किलो आहे, तर त्यासाठी मी एवढा मसाला बनवत आहे. तर आता हे अगदी लो फ्लेमवर ना तव्यावरती परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काळी मिरी टाकायची राहिली आहे, तर तीसुद्धा मी इथे तव्यावरती भाजून घेते. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा हिंग आणि 1.5 चमचा साधं मीठ याच्यामध्ये ॲड करून मग हे सर्व मिश्रण जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता मसाला जाडसर वाटून झाल्यानंतर आपल्याला लोणच्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. एक मोठी वाटी तेल या ठिकाणी मी कडकडीत गरम करून घेणार आहे. तुम्ही यासाठी कोणतंही तेल वापरू शकता. मी सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता हे थोडंसं कोमट होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तेल कोमट झाल्यानंतर त्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो आपण एकत्रित करून तो मिरचीमध्ये जे कट मारलेले आहे त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. सर्व मिरचीला व्यवस्थित हा मसाला आपण लावायचा आहे. बघा, अशा प्रकारे मिरचीच्या आत तो मसाला भरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहेत लिंबू. या ठिकाणी मी 2 मोठ्या आकाराचे लिंबू घेतलेले आहेत. लिंबू खराब नसावे, त्याच्यावर डाग नसावेत, नाहीतर ना लोणचं जे आहे ते लवकर खराब होऊ शकतं. आता लिंबाच्या ज्या आकाराच्या फोडी आपल्याला पाहिजेत तशा कट करून घ्यायच्या आणि याच्यातलं सर्व बी काढून टाकायचं. आता याच्यामधल्या 2-3 फोडी आहेत ना लिंबाच्या, त्या अशा प्रकारे मिरचीवरती पिळून घ्यायच्या आणि इतर सर्व फोडी मसाल्यामध्ये आणि मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे. आता हे लोणचं स्वच्छ आणि कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर चिनी मातीची किंवा काचेची बरणी असेल तर खूपच छान, त्याच्यामध्ये लोणचं खूप छान टिकतं, त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. आता माझ्याकडे इथे अवेलेबल नव्हती काचेची किंवा चिनी मातीची बरणी, त्यामुळे मी प्लास्टिकच्याच डब्यामध्ये ते भरलेलं आहे.
आता 4-5 दिवस सकाळ संध्याकाळ असं हे लोणचं आपण व्यवस्थित हलवून ठेवायचं आहे आणि 5-6 दिवसातच हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं. तर छान असं मिरची आणि लिंबाचं चटपटीत लोणचं तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.